नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
अभिमानास्पद, तहसीलदार मदन जाधव यांना महसूल विभागातील क्षेत्रीय स्तरावरील उत्कृष्ट अधिकारी म्हणून पुरस्कार जाहीर. मंगळवेढ्याचे तहसीलदार मदन जाधव यांना महसूल विभागातील क्षेत्रीय स्तरावरील उत्कृष्ट अधिकारी म्हणून पुरस्कार जाहीर झाल्याची घोषणा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाकडील शासन निर्णय दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस नुसार दरवर्षीप्रमाणे यावर्षी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस हा दिवस महसूल दिन व महसूल दिनापासून दिनांक एक ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान महसूल पंधरवडा साजरा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. सदर शासन निर्णयातील उपक्रम क्रमांक पंधरा मध्ये दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण व पंधरवडा सांगता समारंभ आयोजित करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. शासन निर्णयातील तरतुदीनुसार उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांचा जिल्हा स्तरावर गौरव सन्मान करण्याच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांची जिल्हास्तरीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. पुरस्कार प्राप्त अधिकारी कर्मचारी यांना शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता शिवछत्रपती रंगभवन येथे वितरण सोहळा संपन्न. तहसीलदार मदन जाधव यांनी सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी यांना विकासाच्या प्रवाहात सामावून घेण्यासाठी महसूल पंधरवडा अंतर्गत प्रत्येक मंडलातील नागरिकांची कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला आहे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी केंद्र शासनाच्या मदतीने आम्ही अधिकाधिक विकास योजना लोकांपर्यंत पोहोचवू. तालुक्यातील कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता काळजी घेऊ, असे तहसीलदार मदन जाधव यांनी सांगितले.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.